नमस्कार, मी कुमार चंद्रकांत लोंढे, सोलापूर लोकसभामधून मी इलेक्शन लढवत आहे. बळीराजा पार्टीतर्फे मी सोलापूरचं इलेक्शन लढवत आहे. तरी मी शेतकरी लोकांसाठी काही त्यांच्या समस्या व दूर करण्यासाठी आलेलो आहे. शेतकरी व शेतकऱ्यांच्या मुलांसाठी ते त्यांच्या काय अडचणी आहेत त्यासाठी मी आलेलो आहे. तरी शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी मिळावे व शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा, त्यांचं आरोग्य सुखी समृद्धी असावं, शेतकऱ्यांचे जे यंत्रसामुग्री आहे त्या यंत्रसामुग्रीसाठी जो खर्च होतो आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 50% रकमेमध्ये मी त्यांना सामुग्री उपलब्ध करून देणार आहे. व जी शाळा आहे, संगणकीय समजा यंत्रणा जे आहे, नॉलेज आहे किंवा महिलांना वसतिगृह राहण्यासाठी अशा बऱ्याच सुधारणा करण्यासाठी मी लोकसभेसाठी उभारत आहे. तुम्ही मला <clears throat> योग्य ते माझी निवड कराल अशी माझी इच्छा आहे. आणि ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत, या ज्या इतर जी बाबी आहेत, तर ती मी CSR फंडाच्या वतीने वेगवेगळे आमचा संकल्प असा आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या मुलांसाठी <clears throat> धर्मादाय रुग्णालये व खेडोपाडी गावामध्ये जाऊन त्यांना आरोग्य कॅम्पच्या स्वरूपामध्ये त्यांना शिबिरे उपलब्ध करून त्यांना मोफत आरोग्य शिबिर व मोफत रुग्णांची सेवा केली जाईल व त्याच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे हॉस्पिटल तसेच दुग्ध व्यवसाय, शेतकऱ्यांसाठी जे रोजगार उपलब्ध करण्यासाठी काही शीतकरण केंद्रे, दूध व्यवसाय, तसेच जागोजागी आम्ही वेगवेगळे उद्योग आम्ही अंमलात आणणार आहोत. आमचं पार्टीचं उद्दिष्ट जे शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे तो टाळण्यासाठी व त्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्यासाठी असंच राहील. तरी आम्हाला तुम्ही आमचा पार्टीला विचार करावा आणि जर आम्ही तुमच्या जी सुविधा आपला पुरवू शकलो नाही तर आम्हाला तुम्ही नंतर भावी काळामध्ये तुम्ही ठरवू शकता की.
तसंच आमचा मेन हेतू शिक्षण, रोजगार, आरोग्य, कृषी विषयक तसेच 50% औद्योगिक CSR शेतकऱ्यांसाठी आरक्षित करून शेतकऱ्यांना पैशातून निशुल्क बीज, <clears throat> खत व शेती उपयोगी वस्तू आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. आदिवासी बांधवांच्या शासकीय योजनांची 100% अंमलबजावणी करण्यासाठी पाठपुरावा करणार आहोत. मुलींसाठी प्रत्येक विधानसभा क्षेत्र व तालुका स्तरावर स्वतंत्र रहिवासी शाळा, महिला व मुलींना स्वतःच्या पायावर उभे <clears throat> राहून आत्मनिर्भर बनण्यासाठी व्यावसायिक संगणक शिक्षण, डिजिटल मार्केटिंग, व्यावसायिक शिक्षण, प्रत्येक स्तरावर कामगार, होतकरू व आर्थिक दुर्बलांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विद्यापीठांच्या माध्यमातून ऑनलाईन पदवीपर्यंत आम्ही शिक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. रोजगाराच्या बाबतीत संगणक प्रशिक्षण, कृषी <clears throat> उत्पन्न प्रक्रिया उद्योग, प्री प्रायमरी स्कूल, समूह शाळा, दूध प्रक्रिया उद्योग, कृषी पर्यटन केंद्र, आध्यात्मिक पर्यटन विकास, <clears throat> कृषी उत्पन्न व पॅकेजिंग व मार्केटिंग क्षेत्र, तसेच आरोग्य क्षेत्रामधील गाव पातळीवर आरोग्य शिबिर आयोजन करून आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करून गाव पातळीवर धर्मादाय दवाखाने आम्ही सुरू करणार आहोत. कृषी विषयक बोलायचं म्हटलं तर कृषी विद्यालय, कृषी आधारित प्रक्रिया उद्योग, मार्केटिंग, जल व जंगल जमीन च्या माध्यमातून मूल निवासी आदिवासी बांधवांना <clears throat> रोजगार बनवण्यासाठी वनौषधापासून आयुर्वेदिक औषधे स्वस्त दरात उपलब्ध करून स्वस्त दरात औषधे उपलब्ध करता यावी यासाठी संकलन व आयुर्वेदिक अनुसंशोधन केंद्र स्थापन करणार आहोत. शेतकरी, शेतमजूर, <clears throat> बेरोजगार, दलित, पीडित महिला यांच्या हिताचे व विकासाचे कायदे लोकसभेत मंजूर करण्यास पाठपुरावा करणार आहोत. 50% औद्योगिक CSR fund शेतकऱ्यांसाठी <clears throat> आरक्षित करून शेतकऱ्यांना त्या पैशातून निशुल्क वीज, खत व शेती उपयोगी यंत्रे वाटप करण्यासंदर्भात संसदेत <clears throat> कायदा करण्यासाठी पाठपुरावा करणार आहोत.
बळीराजा कृषी विद्यालय व अनुसंधान केंद्र, राजमाता जिजाऊ मुलींची <clears throat> रहिवासी शाळा व महाविद्यालय स्थापना आमचा हा पक्षाचा उद्देश आहे <clears throat> व आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध करून आपल्या शेतीतल्या मालाला भाव निर्माण करून देण्याचा आमचा संकल्प आहे. तरी आमची बळीराजा पार्टी ही शेतकऱ्यांची पार्टी असून आमच्या पार्टीला तुम्ही नक्की न्याय द्याल हीच आमची अपेक्षा आहे. बस, मी एवढंच बोलू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.